अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव येथे समीर भाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत समता परिषद आढावा बैठक संपन्न. मालेगाव मालेगाव येथे समीर भाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृह येथे समता परिषदेच्या आढावा बैठक व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या आढावा बैठकीत समाजहिताचे मुद्दे आणि विविध घटकांशी होणारा संवाद यावर चर्चा करण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व असंख्य नागरिक या आढावा बैठकीला उपस्थित होते.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आढावा बैठक आज मालेगाव शहराच्या इथे पार पडली. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा आजचा दौरा होता. जळगाव, धुळे, नंदुरबार हा दौरा करून आज मालेगाव शहराची बैठक होती. संघटन मजबूत करणं, संघटनामध्ये फेरबदल असेल, काही नवीन लोकांचा समावेश झालेला आहे त्यांच्या नेमणुका करणं, महिला आघाडी सक्षम बनवणे, त्यांच्या नेमणुका करणं व येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे त्यामध्ये जे आहे लोकांपर्यंत त्याचं प्रबोधन करणं आणि विविध जे कार्य समता परिषद वेळोवेळी हाती घेत आहे त्या संदर्भामधली भूमिका संघटनेच्या वतीने जे आहे येणाऱ्या काळामध्ये घेण्यात यावी. त्यासाठी संघटना जे आहे हे मजबूत असलं पाहिजे, गाव पातळीपर्यंत जे आहे संघटन व्हायला पाहिजे आणि शहरामध्ये जे आहे वॉर्ड पातळीपर्यंत जे आहे त्याची रचना करण्यात आली पाहिजे. त्या संदर्भातली भूमिका आणि मार्गदर्शन आज आम्ही मालेगाव येथे लोकांना जे आहे समता परिषदेच्या सर्व सैनिकांना जे आहे ते केअर करण्याचं काम जे आहे आज आम्ही केलं.
भविष्यात होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल काही काही
येणाऱ्या काळामध्ये निश्चितच काही महिन्यातच जे आहे निवडणुका होतीलच आणि त्या निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षण ज्या पद्धतीने भाटिया कमिशनच्या आधी किंवा गेल्या टायमाला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे त्या पद्धतीने होतं, त्याच धर्तीवर ह्या निवडणुका घेण्याचं जे आहे सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, त्याचे आदेश दिलेले आहेत. तर निश्चितपणे जे आहे समता परिषदेच्या वतीने जे आहे जरी सामाजिक संघटना असली तरी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्या लोकांच्या बरोबरीने जे आहे नक्कीच समता परिषद त्यांच्या पाठीशी मजबूतीपणे उभे राहील.
यात काही संघटनात्मक बदल करणार आहात तुम्ही?
संघटनात्मक जास्त बदल नाही आहेत, परंतु काही नेमणुका राहिलेल्या आहेत. महिला आघाडी जी आहे ती त्याचे जिल्हाध्यक्ष असेल, शहराध्यक्ष असेल, त्याच्या नेमणुका राहिलेल्या आहेत. आणि बाकीचे सध्याचे जे अध्यक्ष वगैरे आहेत त्या संदर्भामध्ये जे जुने जे समता परिषदेचे कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते बसून एकत्रितरित्या त्यांची बैठक होईल आणि त्यामध्ये ते आम्हाला काही नावं सुचवतील, त्या पद्धतीने मग येणाऱ्या काळामध्ये तो आम्ही निर्णय घेऊ.
आणि अ, आगामी निवडणुकांसाठी काही विशेष आघाड्यांचं काही नियोजन आहे का?
नाही, समता परिषद हे सामाजिक काम करणार आहे, त्याच्यामुळे समता परिषदेच्या वतीने आम्ही कधी निवडणूक लढवलेली नाही आणि निवडणूक लढणारही नाही.